नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यातला आज पहिला गुरुवार आणि या गुरुवारची जी सकाळची पूजा असते ती माझी मांडून झालेली आहे. मी पूजा सकाळीच मांडते आणि आता फुलांचा मी गजरा करणार आहे, तर तोच व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्या अगोदर इथे मी माझी पूजा झालेली आहे ती तुम्हाला दाखवते. तर मी सकाळीच पूजा मांडून घेत असते आणि संध्याकाळी पुस्तक वाचत असते. तर बघू शकता खूप छान प्रकारे माझी पूजा मांडून झाली होती. तर म्हणलं चला गजरा बनवूया. तर बरेच जण आवर्जून गजरा हा मार्गशीर्ष महिन्यात देवीला घालतात असतो. तो बाजारातनं न आणता तर तो घरच्या घरी कशा प्रकारे बनवायचा हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला तर मग आपण मी फुलं ही फुलवाल्याकडून सुट्टी घेऊन आले होते. तर इथे मी शेवंतीची फुलं घेतलेली आहेत. तर ती पांढऱ्या कलरमध्ये वेगवेगळ्या कलरमध्ये येतात. इथे मी कलरमधली फुलं आणलीत कारण मला पांढऱ्या कलरची फुलं भेटली नाही. आणि आता इथे मी जाड दोरा घेतलेला आहे, तर त्याचे 4 पदर करून घेत आहे, म्हणजे तो भक्कम असा गजरा तयार होईल, जराही तो निसटणार नाही. त्यामुळे 4 पदर करून घ्यायचे. आणि आता मी पायाचा जो अंगठा असतो त्या बोटामध्ये घालून गाठ मारून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला इझिली तो गजरा विणता येईल. तर आता मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे बोटामध्ये पायाच्या अंगठ्याच्या बोटामध्ये आपल्याला असा दोरा घालून घ्यायचा आहे आणि एक बोट जाईल एवढं अंतर ठेवायचं आणि आपल्याला गाठ मारून घ्यायचे, जेणेकरून गजरा तयार झाल्यानंतर इझिली तो आपल्याला बाहेर काढता येईल. तर आता गाठ मारून झालेली आहे आणि आता 2 दोऱ्यांच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे असे 2 दोरे धरायचे आणि मध्ये आपल्याला फूल अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे आणि अलगद आपल्याला गाठ मारून घ्यायची आणि नंतर ती टाईट करायची थोडीशी मारल्यानंतर. तर बघू शकता एक दोरा दुसऱ्या दोऱ्यांच्या मधून घालून आपल्याला ती गाठ मारायची आहे. मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला इझिली ते दिसेल. तर खूप इझिली आपण हा गजरा बनवू शकतो. तर लहानपणी बऱ्याच वेळा जाईजुईच्या फुलांचा गजरा केसात घालण्यासाठी आम्ही विणत असायचो, तर तीच ट्रिक इथे यूज केलेली आहे मी. तर खूप छान प्रकारे हा गजरा घरच्या घरी तयार करता येतो, बघू शकताय. आणि आपण बनवलेल्याचा आनंद वेगळाच असतो. तर तुम्हीही करून बघा, तुम्हाला ही नक्की जमेल ती. तर बघू शकताय अशा प्रकारे मी वेगवेगळ्या कलरची फुलं अशी घालून घेतलेली आहेत. तर खूप छान गजरा दिसतो. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळी फुलं घालून घेते आणि तयार झाल्यानंतर तुम्हाला गजरा दाखवते. तर खूप झटपट हा गजरा तयार होतो. आणि आता मी काय करणार आहे, तर शोचे जे पानं येतात ना ती पानं मध्ये मध्ये घालणार आहे, त्याने एक छान दिसतं. तर माझ्या घरातच झाड आहे, त्याचं मी असं जे पान आहे शोचं ते काढून घेतलेलं आहे आणि ते अशा प्रकारे मध्ये मी खोचून घेत आहे, जेणेकरून गजरा खूप छान दिसेल.
तर बघू शकता खूप छान आपला गजरा तयार झालेला आहे. मला खूप छान वाटत होतं. आणि आता हा गजरा तयार झाल्यानंतर आता मी देवीला घालूनही तुम्हाला दाखवते. तर दोन्ही बाजूला मी थोडासा दोरा ठेवलेला आहे, जेणेकरून तुम्ही बांधूनही तो गजरा तुम्ही देवीला घालू शकता. तर मला बांधण्याची गरज वाटली नाही, व्यवस्थित तो गजरा तिथे बसून गेला. तर इथे मी पहिल्यांदा शोचं जे गुलाबाचं फूल येतं ते घातलं होतं आर्टिफिशियलचं, तर ते मी काढून घेतलं बाजूला आणि अशा प्रकारे गजरा घालून घेतला. तर खूप मस्त देवी दिसत होती गजरा घातल्यामुळे, अजून ती जास्त उठावदार दिसत होती. तर खूपच मस्त वाटत होतं. तर तुम्हीही हा गजरा करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि हां, माझी पूजा तुम्हाला कशी वाटली मांडलेली तेही मला कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की बरेच जण नवीन येत असतात आणि सबस्क्राईब करायला विसरतात. तर फक्त तुम्हाला एकदा बेलचं सबस्क्राईबचं बटन ऑन करायचं आहे आणि त्यासोबत दिलेल्या बेलचं ऑलचं बटन ऑन करायचं, जेणेकरून सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटतील. तर चला तर भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye. Thank for watching.